हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज संडेचा दिवस आहे, छान असं म्हणजे दिवस आजचा आहे, पण बघूया आता ऊन पडेल तेव्हा छान दिवस, कारण ऊन तरी अजून काही पडलं नाही. कालपासून ऊन पडलं नाही, तर बघूया आज पडतंय की नाही. आणि आज आता मला कपडे वगैरे पण धुवायचे आहेत, कारण काल पण धुतली नाही. तर बघूया आज ऊन पडलं तर आज कपडे धुणार आहे मी. अर्णवला आंघोळ वगैरे झाली, कुणाला अजून झोपला होता, आता उठलाय तो, त्याला आता आंघोळ वगैरे घालीन. आमच्या सर्वांचा नाश्ता झाला, फौजींचा, माझा, अर्णवचा, सर्वांचा नाश्ता झाला आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचं संडेचं रुटीन काय काय आहे दाखवते मी तुम्हाला. आणि आता इथं मला चहा वगैरे बनवत ठेवला आहे मी, बाकी सगळ्यांचा आवरला आहे. आता कुणाला आंघोळ वगैरे घालून ऊन पडलं तर लगेच कपडे वगैरे धुवून घेईन मी. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आता ना मी कपडे धुतली आणि ऊन काही पडलं नाही तरी पण कपडे धुतल्यात, कारण कपडे स्कूलचे होते अर्णवची, आणि ती धुणं खूप गरजेचं होतं, कारण त्याला उद्या स्कूलला पण जायचं आहे. तर मी म्हटलं चला धुवूनच टाकते, आलं ऊन दुपारपर्यंत उन्हात टाकीन, नाहीतर मग हिटरला वगैरे असे लावून सगळे मला वाळवायला पाहिजेत. आणि आता थंडी वाजली तर आणि चहा ठेवला आहे, थोडासा चहा घेते, कारण खूपच थंडी वाजली आणि पाणी एवढं गरम पण नव्हतं, होतं थोडंफार थोडं थंड पाणी घेऊन असं कपडे धुतले आहेत. आणि इथं बघा फौजीने चिकन आणून दिलं आहे आणि मला आता चिकन पण बनवायचं आहे. चिकन म्हणजे मी मसाला वगैरे सकाळीच करून ठेवला होता, इथं मसाला आहे, कारण लाईट वगैरे जाते ना, त्यामुळे मी उठल्यानंतर थोड्या वेळात लगेच पहिला मसाला बनवला, तर थोडा वेळ चिकन वगैरे बनवीन. आणि आता ह्याला थोडंसं मला हळद, मीठ आणि लिंबू लावून ठेवायचं आहे, कारण चिकनचा वास वगैरे येतो ना, तर लिंबू लावल्यावर वास वगैरे निघून जातो. थोडंसं लिंबू वगैरे लावून ठेवीन. आणि आता मला आज स्वयंपाक बनवायचा आहे आणि चिकनचं वगैरे बनवायचं असलं ना खूपच टाईम जातं, तरी आता पटपट कपडे झाले आहेत, हे सगळं किचन वगैरे आवरीन आणि मी बनवायला घेईन मग स्वयंपाक दुपारचा. चला मग आता कपडे वगैरे मशीनमध्ये टाकले आहेत, थोडी सुकवायला सुकली ना मग लवकर वाळतील. आणि चहा वगैरे घेते आता, चला मग. आणि आता इथं बघा चिकन वगैरे शिजवून झालं आहे आणि मी आता इथं छान फोडणी टाकते. आता याच्यामध्ये मी सुक्कं बनवून घेणार आहे आणि पातळ ह्याच्यामध्ये बनवेन मोठ्या पातेल्यामध्ये. तर आता इथं चालला आहे आणि व्हिडिओ बनवायला विसरून गेली, कारण ही बनवायचं होतं ना तर मला ते टेन्शन होतं कधी होतंय कधी होतंय. आणि एकदा शिजलं छान, तर आता इथं बघा कांदा वगैरे टाकते आणि मी इथं सुक्के बनवून घेते, नंतर पातळ वगैरे फोडणी टाकीन आणि कणिक वगैरे पण मळून ठेवलं एका साईडला. तर चला मग पटपट आवरूया आपण. आणि पाणी पण एका साईडला गरम करत ठेवलं आहे, कारण गरम पाणी घातलं ना टेस्टी बनतं. थंड पाणी नाही वापरायचं, गरमच पाणी वापरायचं. चिकनची वगैरे भाजी बनवायची असली ना गरम गरम पाणी घातलं की छान बनतंय. चला आता हा कांदा पटपट भाजून घेतो आणि सुक्कं वगैरे बनवून घेते मी. आणि आता बनल्यानंतर दाखवते तुम्हाला, कारण आता कॅमेरा वगैरे पकडून मला बनवायला इझी वाटत नाही. तर चला छान असं बनवतो, नंतर तुम्हाला दाखवतो कसं कसं बनतंय ते.
आणि माझं आता चिकन वगैरे बनवून झालं आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि भांडी वगैरे होती ना ती पण सगळी मी धुवून ठेवली, कारण चपाती आणि भात राहिला तर मी म्हटलं पहिली भांडी साफ करून घेते, परत चपाती आणि भात करायला बरं पडेल लगेच. आणि आता इथं बघा, इथं मी रस्सा वगैरे बनवून ठेवलाय, छान असा रस्सा बनलाय. आणि याच्यामध्ये सुकी भाजी पण बनवून सुकं चिकन वगैरे बनवलंय. आणि आता माझं चपाती आणि भातच राहिलाय. आणि बाहेर खूप असा पाऊस चालू आहे, एकदम थंड वातावरण झालंय. एक दोनच दिवस ऊन पडलं, त्याच्यानंतर वातावरण पूर्ण खराब आहे. आणि मी कपडे तर खूप सगळे धुतले, दोन तीन बारडे असतील कपडे एवढी धुवून ठेवले आहेत, मशीनमध्येच आहेत. आता बघूया उद्या ऊन पडल्या उद्या घालीन, नाही तर रात्रभर हीटर विटर असं लावून सुकवायला पाहिजे ती. आता माझ्या चिकन वगैरे बनवून झाले आणि रेसिपी काय दाखवायला मिळालीच नाही, कारण खूप गडबड होती जेवणाच्या वेळेस. बघूया कधी तर निवांत टाईम मिळाला ना मी तुम्हाला चिकनची वगैरे रेसिपी दाखवीन. माझे माझ्या पद्धतीने एकदम साधी सोपी आहे. आणि चला तुम्हाला आजचं वातावरण दाखवते कसं आहे. आणि बघा बाहेर पाऊस पडत आहे. आता थोडा थोडा कमी झाला, मग अशी खूप असा पाऊस होता आणि आता थोडा थोडा कमी होत आलाय. आणि आमच्या क्वार्टर पुढे हे झाड आहे ना, त्यामुळे जास्त काही दिसत नाही. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे बघा. आणि पाऊस आल्यामुळे वातावरण एकदम थंड झाले. माहीत नाही वरती आमच्या इथं पहाडी आहेत ना, डोंगर एरिया, तिथं बर्फ वगैरे पडत असेल त्यामुळेच पाऊस येतोय. आणि सांगितलं पण होतं न्यूजला वगैरे की बर्फ पडणार आहे, त्यामुळेच इथं खाली पाऊस येत असेल. तर बघा किती मस्त वातावरण आहे, बघायला तर खूप मस्त आहे, पण थंडी वाजते ना तर नको नको वाटते. आणि सगळीकडे पाणी पाणी होऊन गेलं आहे. बघा हे चिकनचा रस्सा वगैरे हा असा बनवून ठेवला आहे मी छानसा. आणि इथं बघा ही सुकी भाजी पण, सुकं चिकन वगैरे असं बनवून ठेवलं आहे. आता इथं बघा माझ्या चपात्या मस्त मस्त बनल्यात, एकदम गरमागरम चपाती बनवल्यात. फौजी पण आल्यात, आता जेवायला देते. आणि भात पण मी लाईटवरल्या सिगडीवरती ठेवला आहे. आणि इथं भाज्या दोन्ही गरम करत ठेवल्यात, कारण थंडी आहे म्हटलं गरम गरमच जेवण पाहिजे आहे. तर चला आता आम्ही जेवण घेतो आणि दाखवते तुम्हाला की नंतरचं रुटीन काय आहे. आणि बाहेर छान पाऊस पडत आहे, त्यामुळे वातावरण एकदम थंड झाले. चला मग आता मुलांना वगैरे भूक लागली, दीड वाजायला आले, वेळ झाला. असं काहीतरी बनवायचं असलं ना वेळच होतो. चला मग आता जेवून घेतो आम्ही. आणि आता इथं जेवण वगैरे सगळं गरम करून घेऊन आलो. आणि आता इथं सगळ्यांना मी जेवायला वाढून देते. फौजींना दिलं होतं, आता अर्णवसाठी कृणालसाठी प्लेट तयार करत होती आणि त्याच्यानंतर मला पण घेईन. आणि सगळ्यांना छान वाढून झालं ना मग मला पण निवांत जेवायला बरं वाटतं. आणि मध्ये मध्ये मग सगळ्यांना द्यायचं, मग सगळ्याचं हे होऊन जातं ना. तर मी म्हटलं चला पहिलं मी तुम्हा सर्वांना जेवायला छान वाढते, त्याच्यानंतर मी आरामात जेवून घेते. आणि आता इथं माझं चाललं आहे सगळ्यांचं वाढायचं. चला मग जेवून घेतो आम्ही.
आणि मी ना कुणाला झोपायला गेली, थोडा वेळ झोपून गेली आणि उठलं बघितलं तर बाहेर हलकं हलकं ऊन पडलं होतं. सगळ्यांचा मुलांचा वगैरे दंगा येत आहे. आणि बघा हलकं हलकं ऊन होतं. तर चला आता चार वाजलेत, कपडे तर उन्हात किती वेळ घालणार, थोड्या वेळानं ऊन पण जाईल. पण थोडंसं ऊन पडल्यामुळं छान वाटतंय. इथं ना कधी काय मोसम बदल सांगता येत नाही, दिवसातून किती वेळा मोसम बदलतोय. आणि हलका हलकंसं आता ऊन आहे, उद्या तर पडेल मग ऊन, आज पडलंय म्हटलं. चला मग आता मला भांडी वगैरे साफ करायचे आहेत. आणि ना मनच राहत नव्हतं का, खाली ऊन होतं हलकंसं, तर म्हटलं चला कपडे घालावे तीच, कारण पण माहीत नाही उद्या आणि ऊन नाही पडलं तर निदान हलके हलके सुकतील. आणि अर्णवचे स्कूलचे ड्रेस वगैरे होते ना, तर ते सुकवायचे खूप गरजेचे होते, कारण उद्या त्याचं स्कूल आहे. परत आणि येऊन कपडे खाली उन्हात घातली. आधी म्हणतो तर राहून दे राहून दे उद्या घालीन, पण घरात तर एवढे कपडे कुठं घालणार. तर बघा आता इथं मी सगळे कपडे असे सुकवायला टाकल्यात मस्त. आणि दोन रस्स्या फुल भरून कपडे आहेत आणि मुलांना पण खाली खेळायला सोडले. चला मग दाखवते तुम्हाला. आणि आता संध्याकाळचं म्हणजे साडेचार वाजायले ती, पण माहीत नाही ऊन आता किती वेळ आहे. आता तर हलका हलका आहे, थोडीफार कपडे सुकतील आणि थोड्या वेळानं ऊन पण जाईल, तर हलका हलकं सुकली तरी ठीक आहे, हीटरला वगैरे छान सुकून जातील. मुलांची खूप अशी मस्ती चालू आहे, चला दाखवते तुम्हाला. आणि बघा इथं आता मुलांचं छान खेळायचं चालू होतं, खूप छान मस्ती चालू होती. आणि मुलांना पण असं वाटतं कधी ऊन पडतंय आणि कधी आम्ही खेळायला जातो. कुणाला तर सकाळपासून म्हणत होता मम्मा कधी ऊन पडणार, कधी मी खेळायला जाऊ. आणि आज संडे आहे तर मुलांना असं वाटतं ना की आता संडे आहे तर छान खेळावं. आणि बघा आता इथं सगळ्यांची एन्जॉय चालू होती. मुलांना काय, आम्हा सर्वांना मोठ्यांना पण वाटतं ऊन पडावं. ऊन पडलं ना थोडं फ्रेश फील होतं. ऊन नाही पडलं की असा आळस येतो ना अंगात, काही काम करायला पण नको वाटतं. आणि थंड थंड वातावरण असलं की काय घरात काम पण सुचत नाही. थोडं ऊन पडलं, मुलं खाली खेळायला आली तर घरातलं पण पटपट आवरता येतं. चला मग खेळून देत त्यांना मस्त.
आणि आता ना थोडं वेळ खालून बसून आलो, थोडंसं ऊन होतं तर म्हटलं चला खाली बसायला जाऊया. आणि मुलं पण आली होती माझ्यासोबत खाली बसायला, थोडं खेळली मुलं पण छान. आणि आता वरत्याला म्हटले आम्हाला पॉपकॉर्न बनवून दे, काहीतरी संडे आहे स्पेशल बनवून दे. आणि रोज तर मी त्यांना असं काही बनवूनच देत नाही, कारण आधीच खोकला वगैरे आहे त्यांना, आणि मग असं काही बनवून दिलं तर लगेच खोकला येईल जास्त. तर म्हटलं चला जास्त म्हणत होते मम्मा बनव ना, मग आता पॉपकॉर्न बनवलेत बघा, याच्यामध्ये ठेवलेत, बनले की दाखवतो तुम्हाला, बनलेच असतील आता. हा छान असे आपले पॉपकॉर्न बनले. तर चला दोघांना देते मी पटपट.
आणि हे बघा असे छानसे पॉपकॉर्न बनवलेत. संडे आहे तर काहीतरी मुलांना स्पेशल पाहिजे, कारण आता त्या रोज तर तेच तेच असतं, स्कूल हे ते. तर छान असे पॉपकॉर्न बनवून देऊया त्यांना. तर त्यांची रिॲक्शन बघूया आपण. मी बॅक कॅमेरा ऑन करते आणि चला आता घेऊन जाऊया आपण त्यांच्यासाठी. बघूया त्यांचे रिॲक्शन. दोघं खेळत आहेत बेडरूममध्ये.
एक थी क्वीन जो बनना नहीं चाहती थी, बन गई क्वीन.
हे बघा पॉपकॉर्न. कुणाल कुणाल
वाव वाव
हम्म खावा. आणि आता दोघांचं चाललंय मस्त पॉपकॉर्न खायचं.
लय टेस्टी आहे.
टेस्टी आहे का?
हम्म.
टीव्ही लावा बघा मस्त आणि खायत बसा.
मी बोल नाही करत एकदा पहिले बोल नाही शकत मी तर.
एक नंबरच आहे. हां
म्हणतो एक नंबर आहे, बोलू नाही शकत.
ओके, छान आहे ना?
हा काय बोल नाही शकत.
हम्म. थोडे थोडे पप्पांना पण ठेवा. ओके
ठीक आहे. सगळं सांगतो.
चला मग आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला घालतो. मुलांना थोडं पॉपकॉर्न वगैरे बनवून दिलं, खुश झाले. छान छान वाटतं त्यांना, कधी तर काहीतरी वेगळं दिलं ना खुश होऊन जातात. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. आमटी वगैरे काही नाही, कारण सकाळी चिकन वगैरे बनवलेलं शिल्लक आहे. आता मी बाजरीची भाकरी करीन छान, थोडा भात वगैरे लावेन कुकरला. आणि आता उद्या अर्णवचं स्कूल आहे, तर मला आता संध्याकाळी सगळी तयारी करायची आहे, त्याचे कपडे प्रेस करायचे आहेत, बॅग बिग भरायची, सगळं थोडं त्याला हेल्प करीन मी, तो करतोच, थोडं हेल्प करीन, बघायचं सगळं चेक करायचं त्यानं व्यवस्थित ठेवलंय का सगळ्या गोष्टी. चला मग आता आवरते. आणि आता त्यांचा दूध वगैरे थोडंसं देते, थोडं त्यांनी पॉपकॉर्न खाल्लं, म्हटलं थोड्या वेळानं दूध द्यायला येईल. आणि थंडी आहेच, थंडी तर काही कमी नाही. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.